म्हणतोय ना आपला अमोल, त्याला सांग मला फोन करून जरा हे सांग, मीडियामध्ये बोलायचं कमी कर. फोन केल्यानंतर मग माझ्या भाषेत उत्तर. नुसतं एका घरामध्ये बसून पिटपीट करण्याचं काम कमी कर. माझा जुना माणूस आहे, मी सांगतो त्याला, तो काही नवीन नाही माझ्यासाठी.
मनोज जरांगे लव
मी
की नितेश राणे हे अ, धार्मिक भावना भडकवतात, यांच्या भाषणाची दखल अ, सरकारने घ्यावी.
असे कोण आमदार आहेत?
मी अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे की आज तुम्ही आणि अवे ओवेसी दोनची सभा आहे, प्रक्षोभक भाषण करू नये
अ, अमोल मिटकरी.
करू नये अशी विनंती केली त्यांनी.
करू नये गृहमंत्र्यांनी याची दखल घ्यावी.
हे जे म्हणतोय ना आपला अमोल, त्याला सांग मला फोन करून जरा हे सांग, मीडियामध्ये बोलायचं कमी कर. फोन केल्यानंतर मग माझ्या भाषेत उत्तर दे.
पण तुमचे मित्र पक्षच आहेत ते, त्यांना विश्वासात घेता येणार नाही का?
त्यांनी एक विनंती केली, अकोल्याचा इतिहास पाहता किंवा जातीभेद जातीभेद निर्माण होऊ
म्हणजे हिंदू समाजाने पाहिजे तेवढं सहन करत बसायचं. हिंदू समाजाने इथे येऊन हिंदू समाजाने इथे येऊन त्यांच्या हक्काचे जागे बळजबरीने घेत असतील तर, आणि तरीही कोणी हिंदूंची बाजू घ्यायची नाही. म्हणजे मुळामध्ये जे हिंदू आहेत, हा हे जे कोण अमोल मिटकरी ते पण पहिले हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता आहे. म्हणून पहिले हिंदू म्हणून हिंदूंची अगर बाजू आपण घ्यायला सुरू केली ना, मग हे हिरवे जास्त वळवळणार नाही.
मिटकरी असे म्हणाले की हिंदू मुस्लिम हे एकत्र आहे अकोल्यामध्ये,
नाही, पण तुमच्या मित्रपक्षांना तुम्ही विश्वासात कसं घेतलं?
अरे बाबा, हिंदू मुस्लिम एकत्र आहे ना, मग आमच्या त्या शाहू कुटुंबियाला का बाहेर काढलं?
असं मिटकरींचंच म्हणणं आहे.
हा, त्याला घेऊन जाऊन बाजूबाजू जरा बघायला सांग त्याच्या अकोल्यामध्ये काय चाललंय. नुसतं एका घरामध्ये बसून पिटपीट करण्याचं काम कमी कर. माझा जुना माणूस आहे, मी सांगतो त्याला, तो काही नवीन नाही माझ्यासाठी.
मनोज जरांगे
मी चेक दिलाय त्याला,
लव लव जिहाद लव जिहादच्या संदर्भात आता आपले मित्र पक्षात असलेले मिटकरी यांना समजावून सांगणार की लव जिहाद नेमकं काय, ते नाही म्हणतात त्याला.
मनोज जरांगेच्या मुळे.
नक्की सांगतो, नुसतं सांगणार नाही, त्या त्या माझ्या माता भगिनींकडे घेऊन जाईन. एक लक्षात घ्या, हिंदू समाजावर जे होणारं जे आक्रमण आहे ते थांबवण्यासाठी प्रत्येक हिंदूंनी आवाज उचलला पाहिजे. माझं म्हणणं अमोल मिटकरींनी पण याच्याबद्दल आवाज उचलला पाहिजे, तरच हिंदू समाजावर होणारा हा अत्याचार थांबणार. म्हणून जे ज्या माझ्या माता भगिनी ज्यांच्यावर लव, मी स्वतः त्याच्या त्यांना त्याच्याकडे घेऊन जाईन.
हिंदू मुस्लिम वाद होऊ नये असं वक्तव्य करू नये, असं कळकळीचं आवाहन आमदार अमोल मिटकरींनी केलं होतं. आता या आवाहनावर नितेश राणे चांगलेच संतापले आहेत. अमोल, मीडियामध्ये जरा कमी बोल, मला फोन कर, माझ्या भाषेत उत्तर देईन. इथं हिंदूने सहन करत राहायचं. अमोल मिटकरी हे हिंदू आहेत, मग आमदार आहेत, मग राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. अकोल्यात एकत्र असताना मग शाहू कुटुंबाला का बाहेर काढले जाते? मिटकरी, जरा आजूबाजूला अकोल्यामध्ये बघ काय चाललंय. नुसतं घरात बसून पिटपीट करण्याचं काम कमी करायचं, असंही नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. अकोला जिल्ह्यातील निंबा फाटालगतच्या आयोजित सकल हिंदू समाजाच्या सभेत ते बोलत होते.